तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
ठाकरे गट आणि अजित पवार गटाची जी आहे एक दोन दिवसामध्ये अंतिम बैठक जे होणार आहे, आपल्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये ठाकरे गटाला साधारणपणे पाच एक जागा ज्या वाटाघाटीला चर्चा जी पूर्ण झाली दिसून येते, चार पाच एक जागा जे पूर्ण टप्प्यामध्ये ज्यांची फायनल झाले दिसून येते. सध्या तरी ठाकरे गटाला अनेक जागा आहेत, म्हणजे पाच एक जागा ज्या आहेत ते अंतिम झालेल्या आपल्याला दिसून येत आहेत. मूळ मुद्दा असा आहे की आता मग ठाकरे गटाने नितीन सावंत आणि अजित पवार गट सुधाकर यांची युती होणार आहे. सोमवारी त्याच्या अंतिम बैठक जी आहे, कारण उद्या जिल्हा परिषदेचं आरक्षण पडतंय, पंचायत समिती आरक्षण पडतंय, त्यामुळे सोमवारी बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये जे आहेत मग आता नगराध्यक्ष कोण असणार, कुठे लढवायचे या संदर्भात चर्चा होईल. पण मात्र अजित पवार गट आणि नितीन ठा आपले जे ठाकरे गट यांच्यामध्ये साधारण प्राथमिक चर्चा जी आहे, पाच गट पाच जागा आहेत त्यांच्या अंतिम झालेल्या आहे. म्हणजे पाच एक गाठ जे जागा आहेत त्या तोडगा निघाला आहे, पाच जागांचा तोडगा निघाला. तुम्ही म्हणाल पाच जागा ठाकरे गटाला दिल्या का असा प्रश्न तुम्ही विचाराल प्रेक्षक, तसं नाही आहे. पाच जागांवर फायनल झालेलं आहे ठाकरे गटाला या बाबा पाच जागा सध्या तरी इथे द्यायच्या. अजून बोलणी दुसऱ्या टप्प्यामध्ये सुरू आहे. सोमवारी अंतिम बोलणी सुरू होईल. अंतिम जे दोन तीन आठवड्याभरात दिवाळी आधी काय फटाके जे आहे विरोधकांचे फुटले जाईल. सोमवारी अंतिम बैठकीत काय होतं ते पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.